भूमिकापालन प्रतिमान या आधारावर एक पाठ टिपण पाहूया. टाचन क्रमांक 2, घटक गद्य, उपघटक नवा पैलू, इयत्ता 8वी. पाठाची उद्दिष्टे आहेत: विद्यार्थ्यांना इतरांच्या भूमिकेमध्ये स्वतःला ठेवून त्या भूमिकांमधून प्रसंगाकडे पाहण्याची सवय लावणे. 2. विद्यार्थ्यांच्या भावना, दृष्टिकोन यांना योग्य दिशा देणे. 3. विद्यार्थ्यांमध्ये विविध सामाजिक कौशल्यांचा विकास करणे. याच्यामध्ये पाठाच्या पायऱ्या, शिक्षक कृती आणि विद्यार्थी कृती आपण पाहूया. पाठाच्या पायऱ्या आहेत: गटाला प्रेरणा देणे, त्यामध्ये 3 मुद्दे आपण घेऊ शकतो. समस्यांची ओळख करून देणे, समस्या स्पष्ट करणे, भूमिका पालन संकल्पना स्पष्ट करणे. हेतुकथन, सहभागी विद्यार्थ्यांची निवड, मुख्य भूमिका, आधार भूमिका, निरीक्षकाची भूमिका. रंगमंच उभा करणे, दवाखाना व शेजारील घर यांची जागा, निरीक्षकाची तयारी. निरीक्षणाचे मुद्दे: सादरीकरण योग्य वाटले का? भूमिकांची कृती योग्य की अयोग्य? भूमिकेत वास्तवता होती का? भूमिका वेगळ्या प्रकारे कशी साकारता येईल? निरीक्षक त्या भूमिकेत कसा वागेल? सादरीकरण, भूमिका सादर करतात त्या चर्चा व मूल्यमापन, उमेदवाराचे वर्तन, उत्तरे देण्याची पद्धत, उमेदवाराची मनस्थिती, पुनर्सादरीकरण, चर्चा व मूल्यमापन, अनुभवांची देवाणघेवाण व सामान्यीकरण. शिक्षक कृती: आपल्या अवतीभोवती अनेक अपंग लोक असतात. ते कोणकोणत्या प्रकारचे असतात? त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात कोणत्या समस्या येतात? यानंतर भूमिका पालन म्हणजे काय ते स्पष्ट करतात. मूकबधीर मुलगा, पालक व शिक्षिका या भूमिका विद्यार्थी सादर करणार आहेत. विद्यार्थी उत्तरे देतात आणि श्रवण करतात. मुख्य भूमिका अपंग मूकबधीर मुलाची आजी, आधार मुलगा भूमिका मूकबधीर व्यक्ती, शिक्षक, उरलेले विद्यार्थी निरीक्षकाचे कार्य करते. प्रत्येक भूमिकेचे कार्य स्पष्ट करतात. रंगमंच उभा करण्याची मार्गदर्शन करतात. सादरीकरणाची दिशा ठरवून देतात. सादरीकरणाची सुरुवात जेथून होणार ती कृती ठरवून देतात. निरीक्षणाचा आराखडा तयार करून देतात. सादरीकरण सुरू करण्यास सांगतात. अपेक्षित उद्दिष्टे साध्य झाल्याचे दिसताच सादरीकरण थांबविण्यास सांगतात. पाठाची उद्दिष्टे व निरीक्षकाची निरीक्षणे डोळ्यासमोर ठेवून चर्चा सुरू करतात. पूर्ण सादरीकरण आराखडा तयार करतात. विद्यार्थी बदलून पुनर्सादरीकरणसुद्धा करतात. उद्दिष्टे व निरीक्षकांची निरीक्षणे डोळ्यासमोर ठेवून चर्चा करतात. स्वतःचे अनुभव सांगतात. एकूण झालेल्या चर्चेतून अपंग व्यक्तींच्या समस्या निराकरणासाठी सामान्यीकरण करण्यास मदत करतात.
विद्यार्थी कृतीमध्ये रंगमंच उभा करतात विद्यार्थी, निरीक्षणही करतात, आराखडा समजून घेतात, सादरीकरण करतात, सादरीकरण नको असल्यास थांबवतात, चर्चेत व पूर्ण मूल्यमापनात सहभागी होतात, पुनर्सादरीकरण करतात, चर्चा व मूल्यमापन सहभागी होतात, स्वतःचे अनुभव सांगतात, एकूण चर्चेतून सामान्यीकरण करण्याचा प्रयत्न करतात. याप्रमाणे भूमिका पालन प्रतिमान आपण घेऊ शकतो. धन्यवाद.